आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. अ, आज आपण Bitrix twenty फोरमध्ये फीड सेक्शनमध्ये मेसेजेसचा यूज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर सर्व एम्प्लॉईजला एक एक टाईमला मेसेज पाठवण्यासाठी आपण मेसेजेसचा यूज करू शकतो. जसं की काहीही इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट किंवा कोणतं मीटिंग लिंक किंवा काहीही विशेष किंवा सेलिब्रेशनच्या रिलेटेड आपल्याला अनाऊन्समेंट पाठवायचं असेल तर आपण वन टाईममध्ये सर्व एम्प्लॉईजला एका वेळेमध्ये पाठवू शकतो. त्या व्यतिरिक्त जर आपल्याला पर्टिक्युलर एम्प्लॉईजलाच काही फीडमधून पाठवायचं असेल तर इथे एम्प्लॉय सिलेक्ट करायचा ऑप्शन येतो. तर आपण पर्टिक्युलर एम्प्लॉईजना सिलेक्ट केलं तर त्याही त्याच एम्प्लॉईजच्या फीडवर ते पर्टिक्युलर मेसेज पोस्ट होईल. जसं की आपण एक मेसेज पोस्ट करूया, फॉर एक्झाम्पल होळीसाठी. तर आपण इथे एक होळीच्या रिलेटेड एक मेसेज पोस्ट करणार आहोत, you and your family. इथे या मेसेजला काहीही फॉर्मॅटिंग करायचं असेल, जसे की बोल्ड किंवा फॉन्ट चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्हाला काही इमेज अटॅच करायची असेल पर्टिक्युलर मेसेजसाठी तर तुम्ही ईमेल अटॅच इमेज अटॅच करू शकता किंवा तुम्हाला कोणतं फाईल डॉक्युमेंट अटॅच करायचं असेल तुम्ही तेही अटॅच करू शकता. जसं आपण सेंडवर क्लिक करू, आपण पाहू शकतो की फीडमध्ये आपला मेसेज पोस्ट झालेला आहे. किती एम्प्लॉईजने तो मेसेज लाईक केला, कॉमेंट केला हे आपल्याला सर्व फीडमध्ये समजून येईल. तर अशा प्रकारे आपण फीडमधल्या मेसेजचा यूज करू शकतो काहीही नोटिफिकेशन किंवा इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट विशेष पोस्ट करण्यासाठी.